धनत्रयोदशी हा दिवस आपल्या जीवनात समृद्धी, सुख, शांती आणि संपत्ती घेऊन येतो. सगळ्यांना प्रथम आठवतं ते म्हणजे सोने आणि चांदी खरेदी करणं. पण काही लोकांसाठी हे शक्य नसतं किंवा काही जण सोने चांदीच्या ऐवजी साध्या पण परिणामकारक उपायांचा अवलंब करतात. शास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी काही विशिष्ट वस्तू घरात आणल्यास लक्ष्मीमाता घरात स्थिरावतात, घरात धनसंपत्ती टिकते आणि कधीही दारिद्र्य जाणवत नाही. आज आपण पाहणार आहोत पाच अशा वस्तू ज्या सोनं चांदी नसेल तरी घरात संपत्ती, सुख, समृद्धी आणतात. चला तर मग जाणून घेऊया त्या वस्तू. पान त्याआधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. एक. धान्य, तांदूळ, गहू, मूग. धान्य म्हणजे अन्नसंपत्तीचं प्रतीक. घरात धान्य ठेवल्याने लक्ष्मीमाता प्रसन्न होतात आणि घरात अन्नधान्याची सदैव भरभराट राहते. मूग, तांदूळ, गहू यांसारखी धान्ये घरात आर्थिक स्थैर्य टिकवतात. शास्त्रानुसार अन्नधान्य खरेदी करणं घरात नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि धनलाभ वाढवतो. धान्य स्वच्छ पातळ बॅगमध्ये ठेवा आणि पूजा करताना त्यात थोडं पवित्र जल टाका. दोन. मातीचे किंवा तांब्याचे दिवे. दीप म्हणजे प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा. धनत्रयोदशीला नवीन मातीचे किंवा तांब्याचे दिवे खरेदी करून घरात ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. दिवा घरातील नकारात्मक शक्ती दूर करतो आणि लक्ष्मी मातेचं स्वागत करतो. दिवा जळवताना पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणं शुभ आहे. दिवा लावताना हळद कुंकू लावल्यास लक्ष्मी प्रसन्न होतात. तीन. झाडू. झाडू म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करणारी वस्तू. नवीन झाडू खरेदी करून घराची स्वच्छता केल्यास लक्ष्मीमाता प्रसन्न होतात. झाडू घरात ठेवणं म्हणजे संपत्ती, शांती आणि सौख्य टिकवण्याचा उपाय. झाडू नेहमी स्वच्छ ठेवा आणि धूळ माती दूर करत राहा. चार. तुळशीचे झाड किंवा औषधी वनस्पती. तुळशीचे झाड घरात पवित्रता, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकवते. धनत्रयोदशीला तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्यास लक्ष्मी स्थिरावतात. औषधी वनस्पती घरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि आरोग्य टिकवतात. झाडाची काळजी घेऊन घरात ठेवा, पानं स्वच्छ करा आणि नियमित पाणी द्या. पाच. कलश किंवा मातीची भांडी. कलश म्हणजे समृद्धी आणि शुद्धतेचं प्रतीक. घरात कलश ठेवून त्यात पाणी किंवा धान्य ठेवणं शुभ मानलं जातं. कलश घरात स्थायित्व, धन, सुख, शांती आणतो आणि लक्ष्मी मातेचं घरात स्थिर वास्तव्य करतं. कलश स्वच्छ ठेवा आणि त्यात तांदूळ, पाणी किंवा नारळ ठेवून पूजा करा. या पाच वस्तूंचे फायदे. घरात अन्नधान्य कायम भरभराटीने राहते. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. लक्ष्मीमातेचं घरात स्थिर वास्तव्य होते. अचानक होणारे खर्च कमी होतात. घरात शांती, आरोग्य आणि समृद्धी टिकते. व्यावसायिक आणि आर्थिक क्षेत्रात नवीन संधी मिळतात. विशेष लक्षात ठेवावयाच्या गोष्टी. या वस्तू खरेदी करताना स्वच्छतेची काळजी घ्या. घरात आणण्यापूर्वी पवित्र स्थळी ठेवा किंवा धुवा. काहीही वस्तू उधारीवर न घेता रोख खरेदी करा. दिवे लावताना पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणं शुभ मानलं जातं. मित्रांनो, जर या वर्षी सोने चांदी खरेदी करायची शक्यता नसेल तरीही या पाच वस्तू घरात ठेवून लक्ष्मी मातेचं स्वागत करू शकता. ही उपाय साधे पण अत्यंत प्रभावी आहेत आणि घरात संपत्ती टिकवतात. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा.